नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी सागरची कथा सांगणार आहे. तो खूपच माझ्या जवळचा मित्र सागर आपल्या कायमच्याच कॉलनीमध्ये राहिला आणि त्याच्या जवळची असलेली अंजली तिने मात्र दुसरीकडे घर घेतलं. मात्र खूप वर्ष झालं दोघांची काही भेट नव्हती. एकदा तो असाच बाजारात जात होता, त्यावेळेस त्याला कोणीतरी आवाज दिला आणि ती होती अंजली, म्हणजे त्याची अंजू. खूप दिवसातून पाहिल्यानंतर त्याला खूपच आनंद झाला. त्यावेळेस ती म्हटली, अरे एक अडचण आहे आणि मला थोडेसे पैसे पाहिजे होते, कारण की माझी पर्स घरी विसरली आणि आता घरी कधी जाऊ, मी नंतर आल्यावर तुला पैसे देईन. त्यावेळेस त्याने तिला मदत केली आणि त्यावेळेस दोन तीन दिवसानंतर तिने त्याला तुझे पैसे न्यायला घरी ये असं म्हटलं आणि घरी गेल्यावर दोघात काय झालं, मदतीच्या बदल्यात तिने कसा त्याला आनंद दिला आणि त्याने पण कसं तिला सुख दिलं, पुढे काय काय त्या रात्री झालं तीच कथा त्याने मला सांगितलेली. चला तर मग ही कथा मी त्याच्या तोंडातून सांगते. नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी सागर आहे. तसा मला पहिल्यापासूनच एवढं काही अभ्यासाचं वेड नव्हतं आणि मित्रांसोबत फिरणं हेच होतं. त्यामुळे जसं जसे पुढे मी गेलो तसं तसं सगळे जिकडल्या तिकडे गेले. आता लग्नाचं वय होऊन गेलं, मात्र नोकरी वगैरे नव्हती. दिवसभर मी निवांत असायचो. बाकीचे गल्लीतले लोक आणि शेजापाजारी म्हणायचे, फक्त घरच्यांच्या जीवावर आहे, स्वतः काहीच बघतच नाही. त्यामुळे मी लोकांचा विचारच करायचं सोडून दिलं होतं. मला नेहमी एक वेड होतं की स्वतःला अगदी चांगले कपडे घालायचे आणि ऐटीत राहायचं. अजूनसुद्धा मी कुठे गावात फिरायला लागलो की आमच्या बरोबरच्या तरुण मुली सारख्या मला पाहून हसतात आणि मला खूप मुलींनी प्रपोजसुद्धा मारला आहे. तसं मी एवढं कोणाला भाव द्यायचो नाही. आमच्या इथे कॉलनीमध्ये अंजली राहायची, ती मला आवडायची. मात्र तिला मी आवडत नव्हतो की काय, कधी मला ती बोललीच नव्हती आणि समोर दिसलं तरी खाली मान घालून जात असायची. मात्र ती निघून दुसऱ्या ठिकाणी राहायला गेली आणि स्वतःचं त्यांनी तिथे घर वगैरे बांधलं होतं. आता कॉलनीत म्हणावे असे आधीसारखं कोणीच राहिलं नव्हतं. माझे एवढे मित्र पण नव्हते. कोणी नवीन लोकं आलं तर ते एवढं काही बोलायचे नाही आणि जे होते ते गावामध्ये वगैरे असायचे. गावाच्या आठवड्याचा बाजार असला की मी नेहमी तिकडे जात असायचो, कारण की आमचे सगळे माझ्या गावातले जोडीदार वगैरे तिथे यायचे आणि आम्ही काही वेळ बसायचो. थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या, इकडचे तिकडचे विषय रंगले की नंतर मग घरी यायचो. तेवढाच वेळ जायचा. घरचे मग मला काम वगैरे असं काही म्हणत नव्हते, कारण की थोडंफार कमाई होती, त्याच्यावरतीच घर चालत असायचं. झालं असं की मी त्या दिवशी मला चांगलंच आठवतं आहे, मी त्या आठवड्या बाजारात होतो आणि आता खूप वेळ झाला, आता मी घरी जातो असं म्हणून मी मित्रांना निरोप देऊन घरी येऊ लागलो. त्यावेळेसच मला कोणाचा तरी आवाज आला. माझ्या मनात पण नव्हतं, पण सागर, ए सागऱ्या, सागऱ्या. मी विचार केला मला ह्या नावाने कोण हाक मारते म्हणून पाठीमागे पाहिलं तर सुरुवातीला ती ओळखूच आली नाही. ती साडीमध्ये होती आणि दिसायला खूपच देखणी सुंदर दिसत होती, अगदी गोरीपान. मी म्हटलं मला नसेल, दुसरं कोणाला तरी मारत असेल हाक, म्हणून मग मी इकडे तिकडे पाहिलं तर कोणी नव्हतं. त्यावेळेस तिने म्हटली, अरे तुलाच मी बोलवते, इकडे ये. मी म्हटलं हां बोल ना. त्यावेळेस ती मला म्हटली, अरे तुला काय सांगू, माझी पर्स आज घरी विसरली आणि मला पैसे लागायचे आहेत. नंतर मी घरी कधी जाऊ आणि कधी येऊ, तुझ्याकडे जर काही पैसे असेल तर दे. माझ्याकडे फक्त पाचशेच रुपये होतं. लाजत मी म्हटलं की एवढेच आहेत. त्यावेळेस ती म्हटली, अरे खूप झालं, मी तुला माघारी देते, थांब. त्यावेळेस मी म्हटलं नको नको, तुझ्याकडे येतील तेव्हा दे. त्यावेळेस ती म्हटली, बरं ये, चल मला थोडीशी मदत कर. आणि मग काय, मी तिला थोडीशी खरेदी करण्यासाठी मदत केली आणि कुठे असतोस आजकाल? त्यावेळेस मी मात्र आश्चर्यचकितच झालो होतो. जी मला पाहून लाजत होती, एवढं काही बोलत नव्हती, आज मात्र मनसोक्त माझ्याशी गप्पा मारत होती. मी नुसतं तिलाच पाहत होतो आणि तिला निहाळत होतो. खरंच खूपच ती देखणी आणि सुंदर झाली होती. मात्र तिला हे समजलं होतं की नव्हतं, मात्र मी टक लावून तिला पाहत होतो. अरे असा काय बघतोय, कुठं लक्ष आहे, मी काय विचारते आणि तू कुठल्या भानात आहे? त्यावेळेस मी मात्र जागेवर आलो आणि म्हटलं काही नाही अगं, असतोच निवांत, तुला तर माहीत आहे मी तर कामाला नाही आणि नुसतं फिरत असतो. त्यावेळेस ती म्हटली, लग्न वगैरे करत जा आता, लग्न वगैरे कर ना. त्यावेळेस मी म्हटलं हां, मी प्रयत्न करेन. मग आम्ही खूप वेळ बोललो. त्यावेळेस ती म्हटले की बरं चल मग घरी, तुझे पैसे देते. मी म्हटलं नको, आता घरच्यांचा पण मला फोन येत होता. तशी तर माझी खूप इच्छा झाली होती की तिला अजून भेटायचं, तिच्यासोबत वेळ घालवायचा, मात्र काय करणार, माझ्याकडे पण एवढा टाईम नव्हता. त्यावेळेस ती म्हटली की बरं मग तुझा नंबर तरी दे, कधी मी तुला फोन करेन. मी म्हटलं बरं ठीक आहे. तिने खरंच माझा नंबर घेतला होता आणि मी म्हटलं आता ही नंतर कशाला फोन करते मला आणि ओळख पण देणार नाही. एक दोन दिवस गेले आणि तिने चक्क मला फोन केला, अरे ओळखलं का मला, अंजू बोलते. मी म्हटलं हां बोल ना. त्यावेळेस ती म्हटली तुझे पैसे. मी म्हटलं अगं जाऊ दे, एवढं काय त्याच्यात पैसे वगैरे. त्यावेळेस मात्र ती म्हटली नाही ये माझ्याकडे आहेत पैसे आणि ये घरी. त्यावेळेस मी म्हटलं पण तुझं मला घर माहीत नाही. त्यावेळेस मी म्हटलं खूप हुशार आहे, असं होऊ शकत नाही, खूपदा आमच्या घरापासून माझ्याकडे पाहत गेला हे मला माहीत होतं. त्यावेळेस ती हसली आणि मी म्हटलं बरं आलो, किती वाजता येऊ? त्यावेळेस ती म्हटली ये आता. त्यावेळेस मी मग काय लगेच त्या दिवशी मी खूपच चांगले कपडे घातले आणि स्वतः व्यवस्थित राहून तिकडे गेलो होतो.
गेल्यानंतर तिने मला पाहिलं आणि खूप आनंदी झाली. खूप दिवसातून भेटलायस रे, बस इथे. तिने मला पाणी दिलं आणि म्हटली, सोफ्यावर बस, मी आताच आले. मी म्हटलं, अगं नाश्ता वगैरे काही नको. ती म्हटले, थांब. तिने मला चहा घेऊन आले आणि बिस्किटं आणि मला खूपच चांगल्या पद्धतीने तिने वागवलं. घर चांगलं बांधलं, एवढे पैसे कुठून आले तुझ्याकडून? त्यावेळेस ती हसली आणि म्हटले, अरे माझे कुठले, घरचे सगळे पप्पांच्या कमाईचंच हे आहे. इकडे आम्ही जागा घेतली आणि स्वतःचं घर बांधलं. किती दिवस त्या कॉलनीमध्ये राहणार होतो. मी म्हटलं, हो ते तर आहेच. मग काय, ती बोलू लागली आणि तिने विचारलं की तुझी कोणी मैत्रीण वगैरे आहे का, गर्लफ्रेंड? मी म्हटलं, नाही, माझी कोण असणार. त्यावेळेस ती म्हणू लागली, तू मला आता मी तुला बोलून दाखवते. खूप दिवसापूर्वी मला हे बोलायचं होतं. तू मला नेहमीच आवडत होता, मात्र तू एवढा काही मला भावच द्यायचा नाही आणि बोलायचं नाही. खूपच लाजूळा होता. पाठीमागे तर खूप सगळं बोलायचा, मात्र समोर आला की काहीसुद्धा तू बोलायचं नाही. त्यावेळेस मी म्हटलं, हे तुला कसं कळालं? त्यावेळेस ती म्हटली की तुझ तू ज्याला बोलायचा, तुझा जवळचा मित्र, तो पण माझा चांगलाच ओळखीचा होता. तो मला नेहमी तुझ्याबद्दल सांगायचा, मात्र माझी पण हिंमत होत नव्हती. मी वाट पाहत बसले होते की तू मला कधी विच विचारतोय. त्यावेळेस मात्र मला आता समजलं की हिला पण माहिती होतं की मी हिला पसंत करतोय ते. मग काय, आम्ही खूप बोललो आणि मग काय, तिने मला उसने पैसे दिले. मी म्हटलं, अगं राहू दे, कशाला. ती म्हटली, नाही, हे मात्र मला आवडलं नाही, तुझे आहेत तर ते तुला भेटायलाच पाहिजेत. मग काय, मी नको नको म्हणत शेवटी पैसे घेतले आणि तिने माझ्या खिशामध्ये ठेवले. आम्ही खूप वेळ बोललो, ती माझ्याजवळ होती आणि मग काय, आम्ही काही मिनटांनंतर शांत झालो, एकमेकाला बोलायचं थांबलो आणि तिने माझा हात हातात घेतला आणि मग काय, आता मी थोडीच थांबणार होतो. मी पण तिला जवळ घेतलं आणि झालो ना चालू. माझी करण्याची पद्धत पाहून ती म्हटली, अरे पहिल्यांदाच करतोय का? मी म्हटलं, हो. मग काय, ती म्हटली, बरं ठीक आहे. तिने पण जवळ ओढलं आणि झालं चालू. मी दिला बसून आणि देऊ लागलो ना सुख. पहिल्यांदाच मी माझं प्रेम जवळ घेऊन आज तिला शांत करत होतो. त्या दिवशी दिवसभर त्याच्या घरातले कोणी नव्हते ही ती मला म्हणाली आणि दिवसभर मला थांबवून घेतलं. मग माझ्याकडून तिने चांगलीच प्रकारे स्वतःची शांत करून घेतली आणि तिला पण त्याच्यातून भरपूर सुख मिळालं असं ती मला म्हटली. तिथून पुढे जेव्हा जेव्हा ती मला बोलवायची त्यावेळेस मी जायचो आणि अंजूला खुश करायचो. तर कशी वाटली तुम्हाला ही तुमच्या लाडक्या मित्राच्या कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.